राज्यात विधानसभा निवडणुकीचे निकाल नुकतेच जाहीर झाले असून महायुतीला घवघवीत यश मिळालं असून महाविकास आघाडीची मोठी हार झाली आहे. निकालानंतर अनेक उमेदवारांनी ईव्हीएम मशीनबाबत शंका उपस्थित केली असून अनेकांनी फेर मतमोजणीची मागणी केली आहे. अशातच अहिल्यानगर जिल्ह्यातील दोनशे एकोणीस कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवाराने ईव्हीएम मशीनबाबत शंका व्यक्त करत स्वतःच्या कुटुंबातील चार मते गेली कुठे असा सवाल उपस्थित करत ईव्हीएम मशीनबाबत शंका उपस्थित करत यंत्रणेबाबत जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव विधानसभा मतदारसंघात पोहेगाव येथील रहिवाशी चंद्रहंस अण्णासाहेब अवताडे हे अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. त्यांचे निवडणूक चिन्ह जहाज होते. त्यांना निवडणुकीत एकूण एकशे ब्याऐंशी मतं मिळाली. मतदारसंघातील बूथ क्रमांक दोनशे बावीसमध्ये चंद्रहंस अवताडे यांच्या संपूर्ण कुटुंबियांनी मतदानाचा हक्क बजावला आणि संपूर्ण कुटुंबातील सात मतदान जहाज या चिन्हावर झाल्याचा दावा अपक्ष उमेदवार अवताडे यांनी केला असून सातपैकी फक्त तीनच मतं त्या बूथवर दाखवत असल्याने इतर चार मते गेली कुठे असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. त्याचबरोबर रांजणगाव देशमुख येथील बूथ क्रमांक दोनशे सत्तरमध्ये माझी पुतणी आणि तिच्या घरच्यांनी एकूण तीन मतं मला जहाज या चिन्हावर दिली असल्याचा दावा देखील त्यांनी केला असून तेथे तर शून्य मतं मिळालेली आहेत, मग ती तीन मते गेली कुठे असा देखील सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. सदर मते गेली कुठे याचं उत्तर निवडणूक आयोगाने मला द्यावं अशी अपेक्षा अवताडे यांनी व्यक्त केली आहे.
दोनशे एकोणावीस कोपरगाव मतदार कोपरगाव विधानसभा मतदारसंघ या सार्वत सार्वत्रिक निवडणुकीसाठी मी अपक्ष म्हणून उमेदवारी केली आहे. मला ह्या निवडणुकीमध्ये एकूण एकशे ब्याऐंशी मते मिळाली, परंतु माझ्या गावात माझ्या बूथ क्रमांकावरती माझे हक्काचे सात मतदान असून त्यात फक्त तीनच मतं मला दाखवण्यात आलेली आहे. आम्ही कुटुंबातल्या सगळ्यांनी सातही मतं मला टाकलेली आहेत आणि त्याप्रमाणे मला असा त्या मशीनवरती किंवा प्रक्रियेवरती विश्वास राहिलेला नाही.
तुमचं गाव कोणता आणि बूथ क्रमांक किती?
माझं पोहेगाव, माझं नाव चंद्रहंस अण्णासाहेब अवताडे, मी अपक्ष उमेदवार आहे आणि माझं बूथ क्रमांक दोनशे बावीस आहे, पोहेगाव.
वगैरे अं, कोणाकडे केली आहे का?
आम्ही निवडणूक अधिकाऱ्याकडे तक्रार देण्यासाठी गेलो तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला ही तक्रार देता येणार नाही. आम्हाला तोही अधिकार त्यांनी दिला नाही.
मग पुढे कशा प्रोसेस केली?
मग पुढे आम्ही एक यांचे जे दोन नंबरचे उमेदवार होते राष्ट्रवादीचे, त्यांच्याकडे ती तक्रार नमूद केली तर त्यांनी सांगितलं की तुम्ही आपण यात प्रयत्न करू की त्यात जर काही होत असेल, कशा प्रकारे चौकशी केली जाईल ते आपण बघू म्हणे.
शरद पवार.
मी तक्रार केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं दोन आणि तीन क्रमांकांच्या उमेदवारांनाच फेर मतदान चौकशी करण्याचा अधिकार आहे, तुम्हाला त्याचा अधिकार नाही. म्हणून आम्ही राष्ट्रवादीचे संदीप भाऊ वरपे यांच्याकडे गेलो आणि आमची तक्रार त्यांच्याकडे आम्ही नोंदवली. त्या माध्यमातून आम्ही निवडणूक आयोगाकडे आमची तक्रार दाखल करत आहे. तसेच दोनशे सत्तर रांजणगाव दोनशे सत्तर बूथ नंबरवरती माझी पुतणी, तिचे मिस्टर व तिचे सासरे यांची तिघांचेही मतं मला झालेले असून तिथेही झिरो दाखवण्यात आलेला आहे. मला त्या बूथवरती माझ्या मुलीने आणि सोयऱ्यांनी जे मतदान केलं ते गेलं कुठे, त्याच्यामुळं मला संशय निर्माण झालेला आहे की ही प्रक्रिया सगळी चुकीची होत आहे. इथून पुढे ई व्ही एम मशीनवरती इलेक्शन घेऊ नये, बॅलेट पेपरवरती घ्यावे, त्या जेणेकरून सगळ्या नागरिकांचा त्यावरती विश्वास बसेल. आणि माझ्या घरातील चार मते गेली कुठे हे निवडणूक आयोगाने याचं उत्तर द्यावं.